नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतो आहे बीट आणि मुगापासून छान अशा वड्या बनवतो आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. वडी बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे बीट घेतले. तर इथे मी तीन बीट घेतले. तर आपल्याला हे कट करून घ्यायचे आणि दळून घ्यायचे मिक्सरमधून. त्याची पुढची आणि मागची साईड कट करून घ्यायची आणि याच्यावर सावरण पण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून दळून घ्यायचं. पद्धतीने सोलून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचे, म्हणजे पटकन बारीक होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये. असे तुकडे करून घ्यायचे असे. त्यानंतर मिक्सरमधून बारीक वाटण करून घेऊ आपण. पद्धतीने कट करून घ्यायचे. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक असायचं वाटण करून घ्यायचं आपल्याला. तर या पद्धतीने ते वाटून घ्यायचं एकदम बारीक असं. हे पहा, या पद्धतीने पूर्णपणे असं बारीक झालं पाहिजे. नंतर इथे मी गव्हाचं पीठ घेतले. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतले. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे. तर आपल्याला पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. इथं गव्हाचं पीठ जसं मळतो पोळ्यांना त्या पद्धतीने. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ ॲड करायचे किंवा तुम्ही पांढरे तीळ ॲड केले तरी पण चालतील. तिथे मी काळे तीळ ॲड करते. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं. जे पीठ वाटून घेतले होते ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर इथे मी गाळून नाही घेते, तसंच घेते. हवं असल्यास तुम्ही हे गाळून घेतलं तरी पण चालेल, पण न गाळताच टाकायचं. छान असे पौष्टिक वड्या होतात तयार. पूर्ण बीटचं पोषण याच्यामध्ये हे होतं, त्यामुळे पूर्ण असंच टाकायचं, गाळून न घेता. तर हे छान असं मळून घ्यायचं आपल्याला. पोळ्यांना पीठ मळतो त्याप्रमाणे इथे मळून घ्यायचं. तर सुरुवातीला पाणी ॲड नाही करायचं, नंतर थोडं थोडं पाणी ॲड करायचं. मिक्स झाल्याच्या नंतर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेतलं होतं पीठ तेच पाणी घ्यायचं त्याच्यातच, म्हणजे सर्व ह्याच्यामध्ये ॲड होतं.
आणि छान असं आता मळून घ्यायचं आपल्याला पिठासारखं. या पद्धतीने इथे पीठ मळून घ्यायचं. नंतर थोडंसं तेल टाकून आपल्याला परत एकदा छान असं मळून घ्यायचं आणि आपल्याला 10 मिनटं भिजत ठेवायचं. तर परत एकदा मळून घेऊ आपण. हे आपलं पीठ मळून झाले, पाहू शकता छान असं पीठ मळायचं आपल्याला, एकदम जास्त पातळ नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं. आता हे झाकून ठेवू एक 10 मिनटं, छान असं भिजून द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत इथे मी बाकीचं वाटण करून घ्यायचं आपल्याला वड्यांसाठी जे लागतं ते. इथे मी मूग घेतले, हिरवे मूग भिजवलेले घ्यायचे. एक रात्रभर मी भिजत ठेवले होते, तर इथे भिजवलेले मूग घ्यायचे आपल्या आणि मिक्सरच्या भांड्यामधून छान असे दळून घ्यायचे, बारीक एकदम वाटण करून घ्यायचं आपल्याला एकदम. त्यामध्ये हिरव्या मिरच्या ॲड करायच्यात. तुम्हाला तिखट कितपत करायचं त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी 1 चम्मच जिरे घेतले, थोडंसं लसूण घ्यायचं आहे इथे आणि याचं बारीक असं वाटण करायचं आहे. याच्यामध्ये पाणी थोडंसं ॲड करून मग वाटण करायचं आहे. तर थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर बी ॲड करायची आपल्याला. तर पाणी न टाकताच वाटण करायचं आहे, म्हणजे थोडंसं टाकायचं, जास्त नाही, कारण आपण वडी बनवतो आहे, पातळ नाही करायचं आपल्याला. तर थोडं पाणी टाकून आपण इथं वाटण करून घेऊ. तर ह्या पद्धतीने आपल्याला बारीक वाटण करायचं, एकदम असं थोडंसं पाणी ॲड करून फक्त वाटण करायचं. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वडी बनवायला घेऊ. हे बघा, या पद्धतीने करायचं आहे आपल्याला वाटण. अजिबात पातळ नाही बनवायचं आपल्याला, थोडं घट्टच ठेवायचं आहे, म्हणजे वडी परफेक्ट बनते. म्हणजे चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. पिठामध्ये पण मीठ आहे, तर थोडंसंच मीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर धना पावडर अर्धा चम्मच टाकते मी इथे. तुम्ही याच्यात हवा असल्यास लाल तिखट पण टाकू शकता, तिखट जर जास्त आवडत असेल तर. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं इथे आणि चाट मसाला टाकते मी इथे थोडंसं. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं एकत्र. छान असं मिक्स झालं आहे. तर आपण आता वडी बनवायला घेऊ. इथे पीठ पण आपलं आता छान भिजलं आहे, तर लगेचच वडी बनवायला घ्यायची. बनवण्यासाठी आपण इथे एक अशी छान अशी चपाती लाटून घ्यायची. आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे उंडा घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त जाड पण नाही करायचं आहे आपल्याला आणि जास्त पातळ पण नाही. तर या पद्धतीने उंडा घ्यायचा आणि लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर लाटण्यासाठी सर्वात आधी थोडंसं खाली पीठ टाकायचं, म्हणजे चिकटणार नाही. आणि आपण पोळीप्रमाणे लाटून घेऊ इथे.
पद्धतीने लाटून घ्यायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. त्याच्यावरती आपण जे बनवलं होतं मुगाचं ते याच्यावरती टाकायचं. छान असं सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. छान अशा मुगाच्या वड्या होतात, पौष्टिक अशा, खूप छान. तर मूग वाटतानाच फक्त पाणी थोडंसं जास्त टाकायचं नाही, थोडं टाकूनच वाटण करायचं, कारण मग वडी बनत नाही परफेक्ट. म्हणून जेव्हा आपण मूग आणि हिरवी मिरची ते वाटतो ना त्यावेळेस पाणी थोडंच ॲड करायचं. सर्व बाजूने छान असं टाकून घ्यायचं. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला रोल करायचा आहे. जास्त दाबून नाही करायचं आपल्याला, हलक्या हाताने या पद्धतीने बनवायचं आहे. एकदम छान असं या पद्धतीने गोलाकारात बनवायचं. या पद्धतीने वडी बनवायची एकदम परफेक्ट अशी. आणि साईडचे तोंड आपल्याला असे दाबून घ्यायचे याच्यामध्ये, म्हणजे जे आपण बॅटर याच्यामध्ये ॲड केले ते बाहेर निघणार नाही. या पद्धतीने पॅक करायचं आहे आपल्याला. तर याच पद्धतीने आपल्याला वड्या बनवायच्या आहे. तर इथे मी एक चाळण घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला हे वाफळून घ्यायच्या वड्या. चाळणीला आधी मी तेल लावलं आहे, तेल लावल्याच्या नंतरच याच्यामध्ये ॲड करायचं. खाली चिकटत नाही म्हणून तेल लावून घ्यायचं आधीच चाळणीला. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या वड्या बनवून घेऊ. इथे ह्या पद्धतीने मी वड्या बनवून घेतल्या. आता हे वाफळून घ्यायचं आहे. तर वड्या बनवताना ना थोडंसं वड्यांमध्ये अंतर ठेवायचं, कारण ह्या वड्या फुगतात, त्यामुळे असं थोडंसं ह्याच्यामध्ये अंतर ठेवायचं. ह्या पद्धतीने वाफळून घ्यायचं आहे. तर मी ते सुरुवातीला एवढ्याच वाफळून घेते, नंतर बाकीच्या. आता वाफळण्यासाठी ना आपण आधीच पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर पाणी छान गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपण जे वड्या बनवल्या त्याच्यावरती ठेवून त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून 10 मिनटं छान अशा वाफळून घ्यायचं आहे. त्याच्या वड्या बनवतो त्याच पद्धतीने आहेत, फक्त आपल्याला हे 10 मिनटं छान अशा वाफळून घ्यायच्या झाकण ठेवून. 10 मिनटं झाले तर इथे आपल्या वड्या छान अशा वाफळल्या पाहू शकता, एकदम अशा फुगल्या, त्यामुळे त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं कधी पण वड्या उकडवताना. आता हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला कट करून घ्यायचे. तर गरम याच्यात नाही कट करायचं आहे, थंड झाल्याच्या नंतरच कट करायचं, नाही तर छान अशा कट होत नाही. त्याच्यामुळे गॅस बंद करायचा आणि वड्या आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्या. एकदम छान अशा वड्या वाफळल्यात पाहू शकता. आपल्या वड्या पण ते आपल्या वड्या थंड झाल्या. आता ह्या आपण कट करून घेऊ, त्यानंतर आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तर थंड झाल्याच्या नंतरच कट करायच्या, म्हणजे छान अशा कट होतात. गरम याच्यात कट जर केलं तर हवा तसा आकार देता येत नाही. तर तुम्हाला हवा तसा आकारात तुम्ही वड्या बनवू शकता किंवा कट करू शकता. तर मी ह्या पद्धतीने इथे कट करते.
हे पहा, एकदम छान अशा आपल्या वड्या तयार झाल्यात. एकदम मस्त अशा आपल्या वड्या झाल्यात, पाहू शकता. ते आता आपण फ्राय करून घेऊ. त्याच पद्धतीने बाकीच्या पण कट करून घ्यायच्या. तुम्ही या फ्रीजमध्ये 8 दिवस ठेवू शकता स्टोअर करून, तरी पण चालतात. आता मी ते सर्व कट करून फ्राय करून घेते. या पद्धतीने छान असे कट करून घेतले आपण. तर आपण फ्राय करून घेऊ आता. फ्राय करण्यासाठी मी ते गॅसवर पॅन गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे आपल्याला. मी फक्त फ्राय करते, तुम्ही हवं असल्यास तुम्हाला तळून घ्यायचं तर तुम्ही तळून पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी थोडेसे पांढरे तीळ ॲड करते आणि आता हे छान असं फ्राय करून घेऊ आपण. तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता, जिरे, मोहरी पण त्याच्यामध्ये पण छान अशा फ्राय करू शकता. इथे फक्त पांढरे तीळ घेतले आणि फ्राय करून घेणार. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. बाकीच्या वड्या तळू त्याप्रमाणे पण केलं तरी चालेल. या पद्धतीने छान अशा आपल्याला तळून घ्यायचं इथं वड्या. अशा वड्या फ्राय झाल्या आहेत, पाहू शकता. एका प्लेटमध्ये काढून घेऊन आपण बाकीच्या पण ह्याच पद्धतीने छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत वड्या. आपल्या छान अशा वड्या बनवून तयार झाल्या, पाहू शकता. एकदम छान अशा कुरकुरीत पण झाले. त्या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप छान आणि टेस्टी आणि पौष्टिक आहेत. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.